नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे Organic mahitiच्या या व्हिडिओमध्ये. तर आपण बांधकाम कामगार असाल तर तुम्हाला माहिती आहे की निवडणुकीच्या आधी म्हणजे आचारसंहितेच्या आधी सांगण्यात आलेलं होतं की बांधकाम कामगारांना दिवाळीमध्ये पाच हजार रुपये मिळणार. जे की मंत्री होते सुरेश खाडे यांनी ते मीडियासमोर पेपरमध्ये वगैरे सगळीकडे सांगण्यात आलं होतं आणि ते खरंही होतं. परंतु तशा प्रकारचा राज्य मंत्रिमंडळ निर्णय झालेला नव्हता. तशा प्रकारचं कुठलाही बिल किंवा कुठलाही निर्णय शासनाकडून पास केलेला नव्हता, जी आर आलेला नव्हता. फक्त सांगण्यात आलेलं होतं की पाच हजार रुपये मिळणार, पण कोणालाही ते मिळालेले नाहीत. तर आता पाहण्याजोगं असेल की ही पाच हजार रुपये मिळणारे खरंच मिळतील का? मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर पाच तारखेच्या नंतर मिळतील का? कसं काय पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर आणि तरीही तुम्हाला एक गोष्ट महत्त्वाची आहे, असला कुठला जी आर आला तरी आमच्या चॅनलवर सर्वप्रथम येणार आहे, तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. त्यामुळे तुम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल नोटिफिकेशन पण ऑन ठेवायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमचं जे बांधकाम कामगार आहे ते रिन्यू करून घेतलं पाहिजे. जे नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट असतं त्याच्याने कसं रिन्यू करायचं याच्यावर पण व्हिडिओ बनवू, कमेंट करा. तर रिन्यू करून घेणं आवश्यक आहे, रिन्यू करून घ्या. रिन्यू नसेल तर असा जी आर अचानक आला तर तुम्हाला रिन्यू करण्याची आवश्यकता नाही, इकडे तिकडे फिरण्याची आवश्यकता नाही. रिन्यू करण्यासाठी कमीत कमी वीस दहा वीस दिवस तरी लागतात, त्याच्यामुळे तुम्ही ते रिन्यू करणे आवश्यक आहे. आणि हे पाच हजाराचं राहिला विषय, तर आता हे पाच हजार मिळतील न मिळतील हे आपल्याला कळेल पुढे भविष्यामध्ये. तर आता याच्याबद्दल अशी काहीही अपडेट नाही आहे, मिळतील न मिळतील. तर सध्या तर हे मिळणारच नाही आहे, ते फिक्स आहे. पाच तारखेच्या नंतर मग एखाद्या महिन्याच्या नंतर काही निर्णय झाला, जी आर किंवा काहीतरी आलं तर आम्ही सर्वात प्रथम तुम्हाला या चॅनलवरती व्हिडिओ बनवून सांगणार आहोत. आणि तुमचे काहीही प्रश्न असतील कुठल्याही सरकारी योजनेबद्दल तर तुम्ही डिस्क्रिप सॉरी कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्या चॅनलवरती जाऊन तुम्ही माझ्या ग्रुपवर जाऊन जॉईन होऊ शकता. तिथे तुम्हाला योजनांचे सर्व नोटिफिकेशन्स अपडेट्स येत राहतील. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तुम्ही जाऊन जॉईन करू शकता. आणि प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही विचारू शकता. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण नव्याण्णव टक्के लोक फक्त पाहतात व्हिडिओ आणि सबस्क्राईब करणारे फक्त एक टक्के माणसं आहेत, म्हणून एक टक्क्यामध्ये या, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.